मागील अनेक महिन्यांपासून पगार न मिळाल्यामुळे परभणी मनपाचे कर्मचारी आणि अधिकारी आक्रमक झाले असून आजपासून त्यांनी प्रशासनाच्या विरोधात संपाला सुरुवात केली आहे. मागील पाच महिन्यांपासून हे कर्मचारी पगारीसाठी मनपा प्रशासनाकडे फेटे मारत आहेत, परंतु प्रशासनाकडून कोणतीही ठोस आश्वासन न मिळाल्यामुळे शेवटी कर्मचाऱ्यांनी संपाचा हत्यार उभारला आहे. दिवाळी तोंडावर असताना कर्मचाऱ्यांनी सुरू केलेल्या या संपामुळे शहरातील नागरिकांना मात्र आता नाहक त्रासाला सामोरं जावं लागणार आहे. अगोदर शहर स्वच्छतेचा प्रश्न उभा राहिला होता, त्यात आता कर्मचारी देखील संपावर गेल्यामुळे शहरवासी यांचे हाल होणार आहेत.
पगारासाठी आम्ही काम आंदोलन केलेलं आहे आणि आम्ही याच्या अगोदर बी काम बंद आंदोलन केलं होतं. त्यामध्ये पालकमंत्री मध्यस्थी येऊन आयुक्त साहेबाला सांगितले होते की यांची दिवाळीच्या अगोदर दोन पगार करा बँकेकडून ओडी घेऊन. त्यावेळेस आम्हाला आश्वासन दिले आयुक्त साहेबांनी मी करल, पण त्यांनी काय तसं ओडी घे घेतली नाही. फक्त एक एस बी आयला पत्र पाठविलं आणि एस बी आयने तुम्हाला देऊ शकत नाही म्हणून त्यांनी मेल केलं. आणि दिवाळीची इतकी मोठी दिवाळी आहे, आमच्या घरी लेकरं बाळं उपाशी आहेत आणि हे दोन दिवसापासून आयुक्त साहेब इथं नाहीत. प्रत्येक वेळेस आमचं कोणीही आयुक्त आलं तर आमच्याकडे तो दोन चार गोड बोलतो आणि आम्हाला हे पगारीचं परेशानी येत आहे. तरी आम्ही जोपर्यंत आता आमची पगार भेटणार नाही तोपर्यंत आम्ही काम बंद आंदोलन राखणार आणि दिवाळी बी आम्ही इथं अंधारामध्ये साजर करणार आहेत.
आज दिनांक सतरा दहा दोन हजार पंचवीस रोजी सर्वच परभणी शहरातील महानगरपालिकेचे कर्मचारी, सर्व विभाग विभाग प्रमुख कर्मचारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आजपासून कामबंद आंदोलन केलेलं आहे. प्रमुख मागणी अशी आहे, आमचे शासनाने आमच्या पगारासाठी अनुदान वाढवून द्यावा, तसेच जे अनुदान दिलेलं आहे त्याची थकीत बाकी देण्यात यावी आणि दिवाळीपूर्वी कर्मचाऱ्याला चार आणि पाच महिन्याचा पगार देण्यात यावा आणि जी काय बेकायदेशीर जी पदोन्नती दिलेली ती तात्काळ रद्द करावी. यामुळे आम्ही आज सर्वच विभागातील नगरपालिकेपुढे आंदोलन करीत आहोत. या आंदोलनामुळे होणाऱ्या परिणामास महापालिका प्रशासन जबाबदार आहे. आताच आपल्या परभणी शहरातील नगरसेवक सचिन भाया देशमुख यांनी बी या पाठिंबाला या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. असेच जे सुज्ञान नागरिक आहेत त्यांना आमची विनंती आहे की तळागाळातील कर्मचारी आहेत, आपण बी रस्त्यावर उतरून आम्हाला पाठिंबा द्यावा आणि जोपर्यंत आमच्या पगारी पूर्ण करणार नाहीत तोपर्यंत आमचं असंच आंदोलन चालू राहील. ही महापालिका प्रशासनाने नोंद घ्यावी.
पालिकेच्या आयुक्त साहेबाला वारंवार आम्ही पत्र देत आहेत, तरी पण आमची काही काळजी घेत नाहीत. आमचे विलाजाला उपचार न होता आमचे कर्मचारी पेन्शनर मरत आहेत, तरी पण आमचे काही लोक रिटायर झालेले आहेत, त्यांचं काही मिळत नाही. म्हणून आम्ही वारंवार आमचे आम्ही पत्र देत आहोत, तरी पण आमची काळजी घेत नाहीत. आम्हाला खोटे आश्वासन देतात आणि आम्हाला आमचा संप जाग्यावर थांबवायला लावतात आणि आम्ही थांबितो जाग्यावर. साहेबाच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही त्यांचा मान ठेवून आम्ही माघारी घेत नाही, जाग्यावर स्थगिती देतो संपाला. एवढं दोन आमच्या मागण्या सगळ्या आमच्या पदरात पडल्याशिवाय आम्ही हा संप माघारी घेणार नाही.
प्रतिनिधी Riyaz Qureshi, D L P news, Parbhani.